shine no mahasri saraswati no mahasri rubio no mahasri kula devata enema swakal kota nivasi purana the tata radhika maria de vera samaraja enema brahmana number masukha dumb cable on a murty don't want it I'm naksham he come vimala vachalam Savadi saksha bhutam bhava titham tregunarayitam sadgurum tannam ami રક્તા રક્ત વર્ણ પદ્મની ત્રાસ્ય વંથાટોપી ચમાલા દંડક મંડલકર રક્ષક ત્રૈગુ રહીતત્રૈલોક્ય પાલક વિશ્વ વિનાયક ભક્ત વત્સલ સ્વામી સમર્થ અવતાર ધારક પાઈ મામ પાઇમા પાઇ મામ પ્રાર્થના જય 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 અઘરણ પરાપરા કૈફલે બ્રહ્માનંદરે જય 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 પુરણપુશ્વર પાનંત બ્રહ્માંડા દિશા વૈદ વંદ્યા જગદુર સુખદામવાસિયા સર્વસાક્ષી કરત જનતા રાયા અનંત રૂપે નટલાસી तू अग्नि तू पवन तू आकाश तु जेवण तुची वसुधरा पूर्ण चंद्र सूर्य तू विष्णु आणि शंकर नटलासी करता आणि हावी आणि होता दाता आणि देववेता तुच समर्था निषय जंगम आणि स्थिर तुझं समग्र तुझ लागे देम दक्र कुठून पाहता असो ज्ञान निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञात आणि ज्ञान एक किशोषा वेदांचा हित्रकांशस्त्रांत हे नावरे विष्णू

भ्रांती भुली नाना न बाधो तर तुझ्या तु कृपे किती वर्ण आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान ते मेन सोन ज्ञानार करदय प्रकट उपाय शांती मने सदा सोरता मान नस सदा समाधान असो तुझ्या कृपे नंतरी व दुःख येणे सो तुझ्या वजनिश्चित सोरता विषयांचे सुवासनाय मनाते सदा साधू समागम तुझे भजन वर्त मतीने असुगम दुर्गम जो पंत व्यवहारी वर्तात न पडभ्रांतीची तांगी न्यावी असत्यता सत्य भजे सर्वदा हक्त वर्गाच्या पसून न्या मार गावाला मनात कि वर दान कृपा करता असून असून सर प्राशन तो अमृत मृत प्रपंचा परमार्थ तिने सुमज लागे करता आणि करवे तातूचे एक स्वामी माझी आठाई वर्ता मी पुणाची नसेची गुरु ब्रमा गुरु विष्णू गुरु देव गुरु साक्षात प्रब्रह्म तस्मै श्री गुरुवेन महा શ્રી સ્વામી સમર્થ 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 સ્ श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रृ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रृ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अवतरणिका प्रथम पाठविधी वाचून मग वाचावे मंगलाचरण श्री दुर्गा स्तोत्र शतपूर्ण नाम स्तोत्र वाचावे देवी कवचार वला किलक स्तोत्रे वाचावी तिने सुरेख त्यानंतर मधु कैटव नाशक हा प्रथम अध्याय वाचावा द्वितीय म महिषासेनावध तृतीय महिषासुरवध चतुर्थी देवी स्तुति अगाध सर्व देवता पंचमी मुंड सांगती धृत शुंभाचे माघारी येथे धूम्रलोचन वद तोषष्टी सप्तमी चंडमुंडवध अष्टमी रक्तबीज संहार नवमी निशुंध निशुंभ झाला ठार दशमी शुंभवध विस्तार देवीचा वर एकादशी द्वादशी सप्तशती मयी माशोत्तमा दैवी वरदेत उत्तम ऐसे तंत्रोक्त देवी त्यानंतर क्षमा प्रार्थना देव्यापराध क्षमापन ते स्तोत्रचुने श्री दुर्गा माते करा एक चित्ते आरती ते नंतर कपूर आरती पुष्पांजली व समर्पण अंतिम प्रणाम निवेदन ऐसा एक पाठ परिपूर्ण होत सप्तशतीचा सात्विक पूजा एकाग्र ध्यान एक जिथे करावे पठन सकाम निष्काम भाव पूर्ण येणे रीती सफल होती आत्यंतिक सार्थका कारणे वारंवार वारंवार वारं पाठ करणे श्री जगदंबेच्या वरदाने भक्ता लाभणे कृत्य कृत्यता ओम इथे श्री अच्युत विरचिता अवतरणिका कथन पाठविधी गेला तो काळ मागे विधिवत करणे ध्यान पूजा घडेना एखादा पुण्यपंथी जरी कोणी दिसेना ना ऐसा पैसा साहित्य सारे विषय विभव या चरण कमली बा आपला भाव स्नाना पाणी न कोठे नसे शांत एकांत जागा पोटा पायी न लाभे समय करण्या शस्त्रवत न्यास अंगा कोणी इच्छिल त्याला कोणी ही न वधे न सत्य तो पंथ कैसा कोणी गर्विष्ठ भारी ब्रह्म कुणीही करी काळ सर्वत्र ऐसा एका मार्गास जाता कोणी म्हणत असे रेवगा काय जाशी माझाची धर्म मोठा शरण मजशी एक या साधनेशी सिद्धीचे प्रेम दावी चटकवरी ते अंति वायार्थ होते प्रारंभा कोण तोडी पळ पळ आयु हे वर्त जाते माझे एकान एका अनुभव जीवीचा सांगतो वाचकांना सद्ग्रंथ हाती घेता तिळही न करा कोणत्या कामनांना लाभी जे शक्य वेळा मन स्थिर करून आसने शांत बैसा पुण्यात्मा सत्य तो जो दुखवी न गुना गुंती देवीचे स्तोत्र भारी द्विजवर म्हणती मंत्र सिद्धार्थ मोठे भक्ता दारिद्र्य कार्य लोटती धन क्रोध दात्याशी वाटे देवी ती माय माझी बलिती वदती क्रौर्य हे राक्षसांचे वाचा सात्विक भावे वळवीत मना पाठते सद्यशाचे एका शांतपणे विशुद्ध सुमने वचा गरी मंदिरी सत्वाहार करा उपकृती नरा श्रद्धा असो अंतरी जेव्हा पुण्य जुळे मनोरथ फळे लोळे पदी मान्यता दुर्गा सप्तशती सदा श्रवण हे धन्यता इति श्री अच्युतवीरच्या पाठविधी निरूपण श्रीदुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र देव्या कवचम ओम असे श्री चंडी कवच स ब्रह्म ऋषी अनुष्टोप छंद चामुंडा देवता अंगण्या सोक्त मातरो बीजम दिग्द दिग्बंध देवता श्री जगदंबा प्रीत ते सप्तशती पाटंगत वे नजपे विनियोग ओम नम चंडिकाय मार्कंडेय उवाच अतिगुय जे संसारी मानवा सर्व रक्षक पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा ब्रह्म उवाच ऐसे गुह तम विप्रा सर्वभूत उपकारक देवी कवच पुण्याचे ते काव्य ते महामुने प्रथमशैली पुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्र घंटा ते उष्मांडा चौथी असे पंचमस्कंद माता ते षष्ठ कात्यायनी असे सातवी काल रात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धी दात्री ती नव दुर्गा यशस्विनी हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्नि तदवता कोणी शत्रूने खेळ ताराने विषम संकटामध्ये भयाता शरणागत न त्यांचे होत असे किंवा शुभर न संकटे विपत्ती नादी शेडोळा शोक दुःख भया भय नसे ज्या

शोभती देवता शंख चक्र गदाय शक्ती हल खल, हलानी मुसल तोमर आणि परशुपाश आणखी कुंत त्रिशल आयुधश रंगादि महानते दैत्यांच्या देव नाशाशी भक्त अभय देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्रारती नमस्ते हे महारुद्रे महा घोर पराक्रमे महाबले महोत्साहे महाभय विनाशिनी पाहता अभय देखतो ઉર્વેસી ંદ્ર અગ્નિ અગ્નિતા વારાિ દક્ષિણ દિશા નૈઋત્ય કડકધારી વારુણી પશ્ચિમ દિશે વાયબે મૃગવાહિની કૌમારી ઉત્તરી ઉત્તર દિશે શુલધારી ઉર્ધ બ્રહ્મચારી રક્ષાયો વૈષ્ણવ અધ વાસિની દશ દિશા રક્ષ એસી ચામુંડા શ વાહના પુડે પુડે જયા વિજયા રક્ષ માગુની अजितावा वाघाशी दक्षिणे अपराजिता उद्योतीने शिखा आरक्ष उमारक्ष तू मस्त मालाधारी लटा सी मृकुटी सी यशस्वी नेत्री नेत्राती मुंबई सी नासिका शंखिनी चक्षु मध्याशिका नाशी द्वारवासिनी कपोल कलिका आरक्ष कर्णमुलाशी शांकरी सुगंधा नासिका आरक्ष उत्तर उत्तरोष्ठासी चर्चिका अर्धरा अमृत

महादेवी मनाश कविनाशिनी हृदया ललिता देवी, देवी उद्रा गुए रक्षो नाभी गुहेश्वरी तथा पूतना कालिंगा गुदा महिषावासिनी कटिभागा भगवती टोंगळे विंदवासिनी रक्षा महाबला गोट्या श्री नारसिं तृष्टाशी तेजसी श्रीपादांगुली रक्ष तळवे तलवासिनी दर्षकला अकराली नखाशी कि शिधेशिनी रोम कुपाशी त्वचा वागेश्वरी तथा रक्तमजा वसा मास हाड पार्वती

કલ્યાણ શોભના રસરૂપ શબ્દ સ્પર્શા શ્રી દેવી યોગિની સત્વરજત રક્ષો નારાયણી સદા રક્ષ આયુષી વારા હિ રક્ષોધ્રમા શ્રી વૈષ્ણવી યશ કીર્તિ લક્ષ્મી વિધા રક્ષ ચક્રિણી नाती धना इंद्राने गोत्र रक्षावे न न न न रक्षावे पश्चि चंडिके महालक्ष्मी ते पुत्राशी रक्षपत्नी श्रीभैरवी पंथाशी सुपता आरक्षमार्ग क्षेमकारी तथा राजद्वारे महालक्ष्मी वि सर्वत स्थिता अस्तिता आरक्षाईन स्थान स्थानकवचे न नच बोलले रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छा अंतरी ज्याच्या पाऊल टाकता कुठे कवचा मा स्मरणी जावे तेथे जाणे असेल की अर्थ अर्थ लाभ

अभिचारिक जे काही मंत्र तंत्र भूमिदळी भूचर जल देवता कुलदैवी मध्ये विमाला डाकिनी शाखि अंतरिक्ष राचर डाकिन्याच्या महाबला भूत पिशाच जे यक्ष गंधर्व राक्षस ब्रह्म राक्षस वेताळ कवचर राहिकाच्या पाहता पळती येत्या होत सीमान्य राजा श्री सतेज मानतो हो वाडे तयाचे या कीर्ती मंडित भूतळी जपो सप्तशती चंडी पाहिले कवच वाचून हे वन पर्वतारण्य भूतळावर जोवरी संतती नांदते त्याचे पुत्र पुत्रा तोवरे देहांती परमस्थान महामाया कृपा बळे सूर दुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे पायवे तो दिवे रूपाशे भोगी सौख्य शिवासवे ओम श्री देवी कवच दुर्ग कुलदेवता चरणार्पणमस्तु અરઘરાસ્તોત્ર અરઘરાસ્તોષિઅનુષ્ટુપંદ શ્રી શ્રી જગદંબા પ્રીત્ય સપ્તશક્તિ પાઠાંગે જપે વિનિયોગ ઓમ નમચંડિકા એ માર્ક ઉચંતિમગલકાલી ભદ્રકાલિપિને દુર્ગાક્ષ્મા શિવાદા તિસ્વાહમસ્તુ જયંતમ દેવી ચાંડે જય સર્વ जय काल रात्री नमस्तुते मधुकैठ भी विधा रूप जयदे नाश्षड्विकार हि महिषासर हि भक्तासि सुख देजे नाश्विष्विकार हि देवी दे चुडविनाशिने रूपजयष्वधी नाश्विष्विकार है शुंभ निशुंभ देवी क्रम रूप जयश दे नाश्विष्विकार हद्द वंचित वंदिता हे सर्व सौभाग्यूपजय अचिंत्य रूपचरिते सर्व शत्रुविनाशिनी रूपजयी नाश्विष्विकारे चंडी चंडिवता भक्तीने तुला रूप जयशो दे नाश्विष्वीकारे भक्तीने स्तोत्र चंडिके गाथि चंडिके व्याधिनाशि रूपजयशो दे नाविकारे चंडिके चित्र पूज पूजती भक्तीने जन रूपजयश दे नाश्विग्य आरोग्य द्याय मज महा सुख रूप जयशो ार देवी कल्याण हो माझी मिळ संपत्ती उत्तमा रूप जय यश दे ना शूषविकार देव दैत्य ऐश्वर रत्न चरणावरी रूप जय यश दे नाषविकार हे विद्यावंत यशवंत लक्ष्मीवंत असुधन रूप जय यश दे नाषविकार हे प्रचंड दैत्य दर्पणे चंडिके शरणागत रूप जय यश देशवीकारे चतुर्भुजे चतुर्मुख संतुस्ते परमेश्वरी रुप जय यश देशवीकारे विष्णुकरि नेते यश देशिकारे हिमाचल पर वा परमेश्वरी रूप जय यश दे नाष्वीकारे इंद्राने पती सद्भाव पूजित परमेश्वरी रूप जय यश देशवीकारे प्रचंड भुज दंडाचे हुते निर्गवन व यश जयश दे नाकारे श्री अंबिके भक्ताशी आनंद मनासारखी पत्नी तारिणी मनोहर लाभावे ती कुलवान सहच हे आधी वाचून वाचा सप्त शतीपुढे जपसंख्या फुले ला, फल लाभे सवे प्रचर संपदा श्री देवा अर्भ कुलदेवता कुलदेव अर्पणस्तू किलक स्तोत्रम ओम असे श्री किलक मंत्र श्री श्री अनष्ट चंद श्री जगदम्बा सरस्वती देवसी जगदंबा प्रती सप्तशटी पाठांगते जपे विनियोग ओम नम शंडे खाय ओम विशुद्ध जन... विशुद्ध ज्ञान देहाय दिव्यालोचना दे... श्रेयप्राप्ती निमित्ताय नम सोमार्धारणे अविखिल कासवे हे मास्तोत्र कळपुरे मंत्रसिद्धी त्या पाठी प्राप्ती साधका उच्चतनादी सिद्धीसे दुर्लभ वस्तू लाभणे सप्तशती स्तोत्र एसे देवी सिद्धार्थ देतसे न सी था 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 मंत्र न शुद्ध तंत्र नको साधन आणखे जवावे न गोळा येते सर्व उच्चतनादी सिद्धी अन्यत्र मंत्राने तोर सप्तशती छती उत्तर लोकशंके सिद्धे भगवान शंकर सप्तशती स्तोत्र एसे एकचे जगतापुरे समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवे महेश्वर कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी भावने सप्तशती मंत्र जपी देवी संतोष त्यागोनी देवी सिव सर्व देवीचाही अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरुनिया किलक निष्किल न हे जाणून पाठ हा बरा दोषणारा ती कोणी फळे सप्तशती त्या सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हा तो संतोष देवीचा हित कार्य स्तोत्र हे करा प्राप्ति पूर्णता उच्च करा करावा हा पाठ सप्तशतीस ऐश्वरीच्या भावे सौभाग्य भाग्य आरोग्य संपदा शत्रानी मोक्षसिद्धी तिला काबुलतीज देव्या किलक स्तोत्र कुलदेवाचरण कुलदेवता आचरण मस्तू रात्री सुत ओम भगवते नदरादे ब्रह्मा स्तोत्र करिते जे शास्त्रदा सत्य मलाउने महामाया स्त्रीयोषि ब्रह्मवाचो तु स्वाहा तु स्वाहा देवो षटकारो स्व आत्मगाः सुधा तु अक्षरे नित्य त्रिधा मात्र आत्मिक अस्तित्वेंदुर रूप और धमतरण चरितो च रूप सावित्रीसना देवी तु तुम्हारा परमेश्वरी कारण तु स्वाज तुतो दो सृष्टि तापानां करते सर्वांचे कल्पना तेगर आसशिजना भोकाली तुम आता पोषण जवन अमले संहार रूप कल्पना ते सृष्टि रूपे जो महान महाविद्या महामाया महामेना मास वृद्धि महामोव स्वरूपाय महादेव महाश्री प्रकृती तुझ सर्वांचे गुणत्र विभावी निकाल रात्री महारात्री मोहरात्री तिथू धारण तुसरी तू ईश्वरी रेंदू तू बुद्धी बोध रक्षणा रजा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमाकड धारिणी शुलिनी गदिने वराशन खेळणी चक्रिणी तथा चापशरधरी देवी वृषुंडी परिगायु परिगायुध सौम्य सौम्य तर रामाजी तू सौम्य सुंदर परा पराप्राहुनी धोरतो एक परमेश्वरी सत्या, सत्या सत्या तजी शक्ती ती तू सर्व रूपिणी सर्व शक्ती स्तव आहे शी स्तोत्र बालक संहार्थ आणि त्रैदिन तुझ्या मुने नसी सामर्थ्य स्तोत्र अशी मज विष्णुसी माय तू शंकर प्रल्हादी शतूचा आधार त्याशिवा सर्व आधारित तुझ्या स्तोत्र ही योग्य हो जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशस्त ते करावे मोहित यांशी दश जगदीश्वर श्री विष्णू जागवे देवी सत्वर उपजोपदी विष्णू श्री महाराज दैत्य दोन रात्री सुप्तम श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तू